मी विभाग नियंत्रक गोंजारी, यवतमाळ विभाग. गतवर्षीपेक्षा चालू वर्षी आषाढी एकादशीला वारकऱ्यांचा प्रतिसाद यवतमाळ जिल्ह्यातूनच खूप चांगला आहे. गतवर्षी दोन हजार तेवीसला आमच्या एकूण पौर्णिमेपर्यंत दोनशे एकोणपन्नास फेऱ्या झालेल्या होत्या, परंतु काल नवमीपर्यंतच आमच्या दोनशे चाळीस फेऱ्या आत्तापर्यंत झालेल्या आहेत आणि आज आणखी साठ बसेस मार्गस्थ करायचं आमचं नियोजन आहे. तसेच पौर्णिमेपर्यंतसुद्धा आणखी आणखी वीस एक बसेस जातील आमच्या. गतवर्षीपेक्षा यावेळेस वारकऱ्यांचा प्रतिसाद खूपच चांगला आहे आणि वारकऱ्यांनी आपल्या जिल्ह्यातील महामंडळाच्या सेवेवरती विश्वास टाकलेला आहे, त्याबद्दल महामंडळाच्या वतीनं त्यांना धन्यवाद. तसेच या सर्व कामगिरीसाठी माझ्या विभागातील सर्व चालक, वाहक, यांत्रिक, प्रशासकीय माझे कर्मचारी, माझे आगार व्यवस्थापक व त्यांचे सर्वच पर्यवेक्षकीय कर्मचारी यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. गतवर्षीपेक्षाही बसेस कमी असूनसुद्धा सर्व शाळांच्या आणि इतर मुख्य मार्गावरील बसेस चालू ठेवून आम्ही pandharpur yatra खूप चांगली पार पाडलेली आहे. त्याबद्दल सर्वांचंच मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद. वारकऱ्यांना बसमध्ये पंच्याहत्तर वर्षाच्या पुढं राज्य शासनाने जे योजना केलेली आहे अमृत ज्येष्ठ, ती पण सर्व वारकऱ्यांसाठी लागू आहे. तसेच पासष्ट वर्षांच्या पुढं ज्येष्ठ नागरिक, ती पण सवलत लागू आहे. महिलांसाठी पन्नास टक्के सवलतसुद्धा लागू आहे. त्याच धर्तीवरती आम्ही या वेळेस आपल्या यवतमाळ जिल्ह्यातील गावातूनच त्याला थेट पंढरपूरसाठी बस सेवा हा जो उपक्रम माननीय एम डी साहेबांच्या सूचनेनुसार सुरू केला होता, त्यालासुद्धा गावकऱ्यांनी आणि वारकऱ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आहे आणि आम्ही यावेळेस जास्तीत जास्त ग्रुप बुकिंग करून गावातूनसुद्धा बसेस सोडलेल्या आहेत.